घरफोडी प्रकरण उघडकीस, अट्टल गुन्हेगाराकडून चौदा लाख सदतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा व नारायणगाव पोलीस स्टेशनच्या संयुक्त पथकांची कारवाई. नारायणगाव आणि जुन्नर येथे घरफोडीचे गुन्हे करून फरार असलेल्या अट्टल गुन्हेगाराला स्थानिक गुन्हे शाखा व नारायणगाव पोलीस स्टेशनच्या संयुक्त पथकाने अटक करून आरोपीकडून सोळा तोळे सोने, आठशे एक्केचाळीस ग्रॅम चांदीचे दागिने, रोख रक्कम व मोटारसायकलसह सुमारे चौदा लाख सदतीस हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केल्याची माहिती नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे व स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली. या प्रकरणी विशाल दत्तात्रय तांदळे वय अठ्ठावीस, सध्या राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, मूळ राहणार पाटेगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर याला पोलिसांनी अटक केली असून सदर आरोपी अट्टल गुन्हेगार असून त्याच्यावर जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनमध्ये मालमत्ता चोरीचे एकूण अठ्ठावीस गुन्हे दाखल असल्याचेही समोर आले आहे. विष्णू भागुजी सांगडे वय बासष्ट वर्षे, राहणार वैभव लक्ष्मी सोसायटी, ए विंग, तिसरा मजला, फ्लॅट नंबर एकवीस, विटेमळा, नारायणगाव, तालुका जुन्नर यांनी दिवाळी सणाच्या निमित्ताने बँकेत ठेवलेले दागिने घरी आणून कपाटात ठेवले होते. चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास घराला कुलूप लावून ते व त्यांची पत्नी नारायणगावचे ग्रामदैवत मुक्ताबाई देवीच्या काकड आरतीसाठी गेले होते. दरम्यानच्या काळात अज्ञात व्यक्तीने कडी कोयंडा तोडून सदनिकेत प्रवेश केला. बेडरूममधील लाकडी कपाटातून सोने, चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण अकरा लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. या प्रकरणी नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल्ल यांच्या मार्गदर्शनाखाली या गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखा व नारायणगाव पोलिसांचे संयुक्त पथक करत होते. सदर चोरी केल्यानंतर आरोपी मोटारसायकलवर पसार झाल्याचे सीसीटीव्ही फुटेजमधून निष्पन्न करून गुन्ह्यासाठी वापरलेली मोटारसायकल विशाल तांदळे यांची असल्याचे तपासात समोर आले. त्या आधारे तांदळे याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने नारायणगाव व जुन्नर परिसरात तीन घरफोड्या केल्याचे कबूल केले असून आरोपीकडून तीन घरफोड्यामधील चौदा लाख सदतीस हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल्ल, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सपांगे, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस अंमलदार दीपक साबळे, राजू मोमीन, संदीप वारे, अक्षय नवले, पोलीस उपनिरीक्षक सोमेशेखर शेटे, पोलीस अंमलदार मंगेश लोखंडे, सत्यम केळकर, सोमनाथ डोके, निलेश जाधव यांच्या पथकाने केली. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तातडीने गुन्हा उघडकीस आणल्याने पोलीस पथकाचे कौतुक होत आहे.